शुभ सकाळ मंडळी. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी चमचमीत, कोणताही फूड कलर न वापरता छान अशी Pavbhaji आज आपण बनवणार आहोत. चला तर मग बघूयात ही Pavbhaji कशी बनवायची आहे ते. नमस्कार, मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे सुरुवात करूयात. इथे मी सुरुवातीला कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी बारीक चिरलेलं गाजर घेणार आहे. तर इथे मी दोन गाजर बारीक कट करून इथे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी तीन मीडियम साईजचे लहान बटाटे घेतलेले आहेत, तर ते देखील मी साल काढून इथे बारीक कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला खूप जास्त क्वांटिटीमध्ये Pavbhaji बनवायची असेल तर तुम्ही बटाटे जे आहेत ते सेपरेट उकडून घेतले तरीही चालतील. त्यानंतर इथे मी घेतलेली आहेत दोन शिमला मिरची, तर त्या देखील अगदी मीडियम साईजच्या शिमला मिरची आहेत. आणि त्यानंतर एक वाटी मी इथे घेतलेले आहेत वाटाणे. आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा फ्लॉवर जो आहे आपला कॉलीफ्लॉवर मी इथे कट करून त्याचबरोबर गरम पाण्यामधून मी याला काढून घेतलेलं आहे, जेणेकरून त्यामध्ये असणारे जी काही कीटकनाशके वगैरे असतील ती सर्व निघून जातील. तर अशा प्रकारे मी सर्व भाज्या इथे स्वच्छ धुवून कट करून इथे कुकरमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आता मी टाकून घेणार आहे पाणी. तर जेवढं पाणी गरजेचं आहे त्यानुसार अंदाजे मी इथे पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ देखील टाकलेलं आहे, जेणेकरून भाज्या ज्या आहेत त्या शिजल्यानंतर अळणी लागणार नाहीत, तर त्यांना छान अशी चव येईल. त्यामुळे मी इथे मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून आपण याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एक चार ते पाच शिट्ट्या करून घेऊयात. आता त्याचबरोबर मी इथे एका बाजूला अद्रक आणि लसूणची पेस्ट तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक दीड ते दोन इंच आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर मी इथे जास्तीचं आलं लसणाची पेस्ट जी आहे ती तयार करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मी इथे एक चमचा इतकं तेल यामध्ये टाकलेलं आहे. अद्रक लसूणच्या पेस्टचा रंग टिकून राहण्यासाठी यामध्ये तेल टाकलं तर तुमची अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ती जास्त दिवस टिकून राहते, त्याचबरोबर त्याचा रंग देखील बदलत नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी बारीक वाटलं गेलेलं आहे. अजिबात पाण्याचा वापर न करता मी इथे छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर नक्कीच ही छान अशी टीप होऊ शकते. तर तुम्ही इथे नेहमी तेल टाकून जर मस्त अशी अद्रक लसूणची पेस्ट तयार केली तर रंग आहे तसा राहतो. त्यानंतर मी याच भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे टोमॅटोची प्युरी तयार करून घेणार आहे. तर इथे मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत आणि त्याची आता आपण प्युरी तयार करून घेणार आहोत.
तर हे पहा, मी अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. तर टोमॅटो जे आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्याची छान अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे बीट. तर इथे बीटरूट घेतलेलं आहे. तर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण बीटरूट टाकल्यामुळे तुमच्या Pavbhaji ला मस्त असा रंग येणार आहे. तर त्यासाठी आपण इथे बीटरूट वापरणार आहोत. तर तुम्ही हे बीटरूट शिजवून देखील घेऊ शकता किंवा अशा प्रकारे पाणी टाकून त्याची छान अशी प्युरी देखील तयार करून घेतली तरीही चालेल, अशी ही छान लागते आणि अशा प्रकारे तुम्ही नंतर ती शिजवून घेऊ शकता. तर इथे मी बीटरूटची देखील पाणी टाकून व्यवस्थित अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान असं बारीक वाटून झालेलं आहे बीटरूट आपलं. तर बीटरूट टाकल्यामुळे मुलं अशी तर आपली बीटरूट खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे Pavbhaji मध्ये सर्व भाज्या ॲड करून तुम्ही बीटरूट यामध्ये टाकू शकता. आणि तुम्ही इथे बघू शकता आपला कुकर देखील झालेला आहे थंड आणि आता आपण भाज्या देखील शिजल्या आहेत का ते चेक करूयात. आणि लगेचच कळत आहे की आपल्या भाज्या देखील मस्त अशा शिजलेल्या आहेत. आणि आता आपल्याला मी आता यामधलं जे पाणी आहे ते बाजूला काढून घेणार आहे. आणि इथे बघा भाज्या ज्या आहेत त्या आपल्या छान अशा शिजलेल्या आहेत आणि मी आता यामधलं जे पाणी आहे ते काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे एका चाळणीवरती मी सर्व भाज्या ज्या आहेत त्या गाळून घेतलेल्या आहेत. तर हे पाणी जे आहे ते आपल्याला आपला हा जो स्टॉक आहे तो असाच ठेवायचा आहे, तो आपल्याला भाजी बनवताना वापरायचा आहे. तर हे मी असं का केलेलं आहे, कारण की जेव्हा भाज्यामधलं पाणी जर तसंच राहिलं आणि तशाच जर आपण भाज्या मॅश करायला घेतल्या तर त्या व्यवस्थित मॅश होत नाही. त्या मॅश व्यवस्थित होण्यासाठी मी यातलं पाणी जे आहे ते सेपरेट करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता गाजर देखील मस्त असं मऊसूत शिजलेलं आहे. आणि आता आपण याला मॅशरच्या सहाय्याने व्यवस्थित मॅश करून घेऊयात. तर पर्सनली मला व्यवस्थित मॅश केलेली अशी Pavbhaji आवडते. तर कोणी कोणी कोणाकोणाला त्यामध्ये थोडेफार भाज्यांचे तुकडे असतील तर तरीही आवडते. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही तशा प्रकारे भाजी Pavbhaji ची भाजी जी आहे ती बनवू शकता. तर मी इथे आता व्यवस्थित सर्व भाज्या ज्या आहेत ते व्यवस्थित मॅश करून घेते. तुम्ही बघू शकता छान अशी आपली भाजी जी आहे ती मॅश करून झालेली आहे. यामधलं पाणी काढल्यामुळे अगदी झटपट अशी ही भाजी मॅश करून झालेली आहे. आता पुढची तयारी करायला घेऊयात. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी एक दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित चांगलं गरम झाल्या की त्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी तीन स्मॉल साईजचे लहान आकाराचे जे कांदे आहेत ते इथे मी कट करून घेतलेले आहेत. तर बारीक कट करून इथे कांदे घेतलेले आहेत आणि तो कांदा आता आपल्याला छान रंग येईपर्यंत याला छान परतून घ्यायचे आहे. तर कांद्याची देखील प्युरी काही जण वापरतात, तर इथे मी बारीक कट करून कांदा घेतलेला आहे. तो आपल्याला छान गोल्डन रंग येईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे जी आपण अद्रक लसूण जे पेस्ट तयार करून घेतली होती ती इथे आपण टाकणार आहोत. तर जवळपास एक तीन चमचे मी इथे अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ती टाकलेली आहे. तर ती देखील या कांद्यामध्ये छान परतून घेऊयात. तर जेवढी आत्ता लागत आहे तेवढीच मी इथे अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. तर ती देखील आता व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपल्याला कांदा जो आहे तो अगदी छान गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत मसाले. तर इथे मी टाकलेली आहे अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथे घरचा मसाला देखील वापरलेला आहे, त्याचबरोबर एक चमचा लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर इथे Pavbhaji मसाला मी इथे तीन चमचे वापरलेला आहे. तर घरच्या मसाल्यामुळे एक थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी इथे घरचा मसाला देखील यामध्ये टाकलेला आहे, छान चव येते त्यामुळे. आणि आता हे मसाले जे आहेत ते पुन्हा एकदा या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून याला छान परतून घेऊयात. आणि हे व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटोची प्युरी जी आपण बनवून घेतली होती ती प्युरी यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर बीटरूटची देखील प्युरी मी इथे टाकून घेणार आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला छान अशी टोमॅटोची प्युरी त्याचबरोबर बीटरूटची जी प्युरी आहे ती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. त्यामधला जो आंबटपणा आहे तो पूर्णपणे नाहीसा होईपर्यंत आपल्याला याला छान परतून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता एक आठ एक मिनिटानंतर तुम मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, मसाला व्यवस्थित परतत आलेला आहे. आणि एक दहा ते बारा मिनिटानंतर मी मस्त असा मसाला परतून घेतलेला आहे, छान तेल सुटलेलं आहे. आणि त्यानंतरच मी यामध्ये आपण जी मॅश केलेली भाजी होती, भाज्या होत्या त्या इथे मी ॲड करून घेतलेल्या आहेत. आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि त्यानंतर आपण जे पाणी बाजूला काढून ठेवलेलं होतं तर ते पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर पाणी थोडंसं गरमच आहे आणि जरी ते नसलं तरी तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करा, भाजीला अगदी जास्त छान अशी चव येईल. तर आता हे पाणी मी जितकं गरजेचं आहे त्यानुसार मी थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकत जाणार आहे. आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढी पाण्याची गरज आहे त्यानुसारच मी यामध्ये पाणी टाकत आहे. आणि मी अशा प्रकारे इथे ना सर्व पाणी मला या Pavbhaji साठी लागलेलं आहे. मी थोडं थोडं करून इथे पाणी मिक्स करून याला पुन्हा एकदा चेक करत आहे आणि नंतर मी याला यामध्ये सर्व पाणी ॲड करून घेतलेलं आहे शेवटी. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. पुन्हा एकदा याला छान मिक्स करून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता जेव्हा मसाला परतत हो होते तेव्हाच या मसाल्याला बीटरूटमुळे इतका छान असा रंग आलेला होता आणि तुम्ही भाजीचा रंग देखील बघू शकता किती छान सुंदर असा आलेला आहे. आणि त्यानंतर आता वरतून मी थोडासा आणखी अर्धा चमचा इतका Pavbhaji मसाला टाकलेला आहे. वरतून टाकल्यानंतर एक मस्त अशी चव येते. आणि आता मी याला कमी गॅसवर छान शिजवून घेतलेला आहे. एक पाच ते सात मिनटं याला छान शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे. आणि पुन्हा एकदा एक पाच मिनटं मी याला शिजवून घेते. आणखी बटर यामध्ये टाकून याला एक पाच मिनटं असंच मी कमी गॅसवर ठेवणार आहे. आणि इथे मस्त अशी आपली Pavbhaji इथे तयार होत आलेली आहे आणि रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. मी लाल मिरची पावडर देखील अगदी प्रमाणात वापरलेली होती, पण तरीही तुम्ही बघू शकता बीटरूटमुळे मस्त असा रंग आलेला आहे. सर्व भाज्या देखील यामध्ये असल्यामुळे अगदी पौष्टिक देखील आहे. आणि तुम्ही इथे बटरऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता. छान अशी आपली ही Pavbhaji इथे तयार झालेली आहे. मुलं जर तुमच्या अशा भाज्या खात नसतील तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे किंवा आणखी कोणत्या भाज्या असतील त्या देखील तुम्ही यामध्ये ॲड करून अशा प्रकारे Pavbhaji बनवून मुलांना खाऊ घालू शकता. त्यानंतर आता वेळ आलेली आहे पाव भाजण्याची. तर इथे मी तव्यावरती बटर टाकून घेतलेला आहे. तुपाचा वापर केला तरीही चालेल. त्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे थोडासा Pavbhaji मसाला, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि हे व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये आपण टाकणार आहोत पाव, म्हणजेच की पाव आपण आता यामध्ये भाजून घेऊयात. तर हे पहा, आता अशा प्रकारे मी पाव मधून कट करून इथे ठेवलेले आहेत आणि ते छान असे आता आपण भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे Pavbhaji मसाला थोडाशा बटरमध्ये किंवा तुपामध्ये टाकलात तर मस्त असे पाव भाजले जातात आणि त्याचबरोबर त्याची चव देखील छान लागते. किंवा नुसतेच तुपावर किंवा बटर टाकून हलकेसे गरम केले तरीही अगदी छान लागतात. तर अशा प्रकारे आपले पाव जे आहेत ते मस्त असे भाजून झालेले आहेत. आणि चला आता पटकन आपण सर्व करायला घेऊयात. तर मस्त असे हे पाव आपले इथे रेडी झालेले आहेत. आणि मस्त अशी ही Pavbhaji तुम्ही नक्कीच मुलांना किंवा तुम कोणतंही ओकेजन असेल, घरात छोटा कार्यक्रम असेल तर त्यावेळी तुम्ही नक्कीच अशी ही Pavbhaji करून मुलांना किंवा नातेवाईकांना नक्कीच खायला घालू शकता. तर मस्त अशी ही Pavbhaji इथे तयार झालेली आहे. इथे कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि बटर तर हवंच, त्याशिवाय पावभाजीची मजा तरी काय. तर मस्त अशी ही Pavbhaji इथे तयार झालेली आहे आणि बघू शकता अगदी तोंडाला आता पाणी सुटलेलं आहे. तर ही Pavbhaji तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.